काय आणणार आहे मम्मा?
हो हा सानू जा पण उडव उडव फुगा उडव.
तुम्हाला एक जादू दाखवू? हे बघा, हे असतं बघा, तुमचं संपलं, हे असं घट्ट टोपण लावायचं, असं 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 करायचं, बघा किती वेळ होते.
हा उडवा उडवा. अवनी हिला काढून दे ग बा.
शेवटच उडायला बघ.
अवनी हिला काढून दे, सांडू नका फक्त. सानू सानू सानू.
आता सानूचं कसलं उडतं हे बघा, हे
माझी परी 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 माझी त्या फुगांमध्ये उडताना तिला काढून दे तिला.
हे बघा सानू कशी उडवते आता आमची, बघा काय माझं छान होतो.
शिव उडव की. शिव इकडे इकडे उडव रे, इकडे उडू दे की, इकडे इकडे माझ्याकडे.
माझा आवडला तर like करा, शिवचा आवडला तर subscribe करा. आणि सानू काय छोटे आहे, तिचं काय करायचं काय माहिती नाही.
इयू
या video ला like share आणि subscribe करा.
सानूच उडलं, सानूच उडलं, सानूच उडलं.
हे बघा माझा आता किती
सानू छान आहे, सानू छान आहे का?
फक्त कथा काय हा. हे बघा आता जादू जादू पे जादू जादू. ये देखो मेरी गाडी. अजून एक आहे.
वारा आलंय ग आता, वारा आलंय त्यामुळे चालल्यात भरपूर. शिवड्याचं गेलं, शिवड्याचं ढगात गेलं, ढगात. सानू तुझं उडतंय काय?
मम्मा माझे किती वर गेले.
हा
बघ हे बघा, ढगात चाललंय. हे बघ
सानू तुझं उडव की.
गावात गणपती बघायला गेल्यानंतर मुलांना हे फुगे उडवायचं घेऊन आलो होतो आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा किती आनंद शोधतात ना मुलं, किती मजा करत होती त्या गोष्टीबरोबर. आणि त्याच्यानंतर सानूबाईचं आमच्या नाक तुम्हाला फुगताना दिसलं असेल, म्हणजे तिला शी आली होती आणि त्याच्यामुळे मला तो video तिथं थांबवायला लागला. आणि दुसऱ्या दिवशी मला ॲक्च्युली हे संध्याकाळी मुलांना हे गोल फिरतेलं दाखवायचं होतं, कारण त्यावेळेला वारं खूप होतं, पण त्यावेळेला परत बनवू शकले नाही video.
येते की नाही शिवड्या वारं?
दुसऱ्या दिवशी सकाळी आमचा शिव मला ती चक्री फिरतेलं दाखवायला आला आहे, पण जास्त वारं नव्हतं त्यामुळे इतकी जास्त काही ती फिरत नव्हती. तर आमच्या हा छोट्या छोट्या आमच्या क्यूट मुलांचा तुम्हाला हा क्यूट क्यूट video कसा वाटला हे मला comment मध्ये नक्की सांगा. video आवडला तर video एक like करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करा.